नमस्कार मित्रांनो, आपलं SK professional salon आणि hair wig servicing centre मध्ये सर स्वागत करीत आहे. आजचा विषय आपल्या त्या खास मित्रांसाठी आहे, ज्या मित्रांचं कमी वयामध्ये केस गळती होऊन वयस्कर दिसू लागलेले आहेत, टक्कल पडलेलं आहे, असे नाराज झालेल्या मित्रांसाठी आज आपण व्हिडिओ घेऊन आलेला आहे. नाराज व्हायचं कारणही तसं आहे, कारण कमी वयामध्ये तारुण्यपणाचे केस निघून गेल्यामुळे, टक्कल पडल्यामुळे बरेच लोकांचं लग्न होत नाहीत, वयस्कर दिसू लागतात. अशा लोकांनी नाराज न होता SK professional सलूनला भेट द्या. आणि मी माझं स्वतःच हा हेअर पॅच आहे, मी दिल्लीला जाऊन हा हेअर पॅच बसवून घेऊन आलोय. मी स्वतः ट्रेनिंग घेतलेला आहे आणि हा पूर्णपणे ह्युमन नॅचरल केसापासून बनवलेला असतो. हा नॉन सर्जिकल असल्यामुळे कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, याला जास्त मेंटेनन्स वगैरे कसल्या नसल्यामुळं नॅचरल लुक दिसतो. माझा पूर्णपणे केस गेलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील आणि हा पूर्ण नॅचरल लुक बघायला मिळेल. ज्या मित्रांना माझा टक्कल पडलेला व्हिडिओ पाहायचा आहे, त्या मित्रांनी खाली डिस्क्रिप्शन दिलेल्या मध्ये व्हिडिओ टाकला आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही व्हिडिओ माझा पाहू शकता. तरी ज्या मित्रांना hair wig hair patch बसवायचा असेल, त्यांनी पंढरपूरमधील आपल्या SK professional सलूनला भेट द्या आणि आपलं 2 तासामध्ये टकलापासून मुक्तता मिळवा आणि अधिक तरुण दिसा. नमस्कार.